ते आपल्याला होऊन द्यायचं नाही. एकदा संपूर्ण कामच करून टाकायचं. आपला
तर अजित पवारांनी याच दौऱ्यादरम्यान हिंजवडीच्या सरपंचांना खडे बोल सुनावलेत. आपलं वाटोळं झालं, IT park Bengaluru आणि hyderabad ला गेलं, असं ajit pawar म्हणाले.
पन्नास पन्नास वर्ष
अहो असू द्या, हो असू द्या साहेब, आम्ही धरणं करताना मंदिरं जातात की नाही?
सर, गाव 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 सर, एवढा मोठा रस्ता होत नाही.
धरणं करताना मंदिरं जातात की नाही?
पर्याय पर्याय रस्ते सर आहेत दादा, सगळे आहेत म्हणजे पर्याय रस्ते भरपूर आहे, पण गावठाणा पण तेवढं मी पत्र आणलं सर.
ठीक आहे, तुम्हाला जे सांगायचं ते सांगा, मी ऐकून घेतो. मला काय करायचं ते. तुम्ही काय सगळं आपलं वाटोळं झालं, आपली हिंजवडीची सगळे I T park चाललं बाहेर, तुमच्या माझ्या पुण्यातनं maharashtra तनं बाहेर काही तुम्हाला पडलेलं नाहीये.
थांबायचं.
बेंगलोरला hyderabad ला कशाला मी सकाळी सहाला येऊन इथं बघतोय, ह्याच्यामुळेच बघतोय. मला कळत नाही, माझी लोक नाहीत, परंतु ते केल्याशिवाय आपल्याला गत्यंतर नाही. आम्ही कुठं तुम्हाला.
विधिमंडळामध्ये rummy खेळणाऱ्या manikrao.